नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण सर्वांची फेवरेट म्हणजे दम anda biryani ही रेसिपी पाहणार आहोत. तर इथे आता तुम्हाला दिसलंच असेल, मी ते अंडी घेतलेली आहेत उकडलेली आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून मी 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. ह्याने काय होणार आहे तर आपले तांदूळ असा मोकळा मोकळा भात होणार आहे, असं चिकटसारखं होणार नाही आणि व्यवस्थित होणार आहे आपली बिर्याणी. तर इथे मी उकडून घेतलेत आणि परफेक्ट प्रमाणासह आपली ही बिर्याणी असणार आहे. तर ही 4 लोकांसाठी आपण बिर्याणी बनवणार आहोत, त्यासाठी मी ते 8 अंडी उकडून घेतलेत. आणि तांदळाचं प्रमाण बघायला गेलं तर मी हे 500 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. तर त्यानुसार आपण आज बिर्याणी बनवणार आहोत. आता ह्या बिर्याणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण पाहूया. आता इथे आपण दही घेतलंय, बिर्याणी बोली तर दही लागतेच, हळद, मीठ लागणार आहे आपल्याला, लाल तिखट आहे. इथे मी 2 मोठे आकाराचे टोमॅटो घेतलेत आणि टोमॅटो चांगले लाल असे पिकलेले घ्यायचेत आपल्याला. 2 मोठे कांदे घेतलेत, पुदिन्याचे पाने घेतलेत. इथे मी खडा मसाला घेतलाय, त्यात तमालपत्र आहे, दालचिनी आहे, 4-5 लवंग आहेत, 4-5 मिरी आहेत आणि 2 इलायची आहेत. आणि इथे मी तळलेला कांदा घेतलाय आणि हा बिर्याणी मसाला आहे. तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम काय करायचंय, ह्या अंड्यांना आपल्या असे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपण जो मसाला बनवू तो व्यवस्थित आतमध्येपर्यंत जाईल. आता अशा प्रकारे आपण सर्व अंड्यांना असे कट्स पाडून घेऊ. तुम्ही फोकच्या साहाय्याने सुद्धा त्याला होल पाडू शकता. हे पहा, आता अशा प्रकारे मी सर्व अंड्यांना असे कट्स पाडून घेणार आहे. आता आपलं सर्व अंड्यांना कट्स पाडून झालेत आणि मी एकीकडे ना भातासाठी पाणी सुद्धा ठेवलंय, मी ते दाखवणारच आहे. आणि आता इथे आपण एक पॅन घेतलंय, त्यात थोडंसं तेल घेतलंय. आता हे आता आपल्याला अंडी थोडीशी 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे मीठ घालते, हळद घालूया आणि लाल तिखट घालणार आहे. आणि आता आपल्याला हे फास्ट फ्लेमवरती व्यवस्थित अंडी परतून घ्यायची आहेत. आपल्याला जास्त नाही करायचंय, फक्त थोडंसं त्यांना रंग चेंज होईस तर परतून घ्यायचे व्यवस्थित. म्हणजे असं केल्याने आपले अंडे छान लागतात, चव पण चांगली येते अंड्यांना.
हे पहा, आपली मग छान अशी एकसारखी परतून झालेत. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि ही अंडी काढून घेणार आहे. आता आपण भात बनवायला घेऊया आपला. आता इथे मी मोठं असं टोप घेतलंय, आपल्याला मोठंच घ्यायचंय आणि जाड यायचं आहे. आणि मी भाताच्या तिप्पट पाणी घेतले, कारण आपल्याला भात मोकळा हवाय. नंतर आपण त्या भातातलं जे जास्तीचं पाणी आहे ते आपण काढून टाकणार आहोत. आणि पाणी नेहमी असं खळखळतच घेतलं पाहिजे, जेणेकरून आपला भात चांगला होईल, तुटणार नाही. आता ह्या पाण्यात आपल्याला आपला जो खडा मसाला होता तो आपण घालणार आहोत. आणि मीठ जरा जास्तच घालायचं आहे, कारण आपण जे पाणी काढणार आहोत त्यातनं हे मीठ अर्ध मीठ तरी निघून जाणारच आहे. आता आपल्याला थोडंसं यात तेल सुद्धा घालायचं आहे, जेणेकरून आपला भात मोकळा होणार आहे. आता तुम्ही पाहू शकताय की आपण जसं म्हणजे खडे मसाले टाकले तसा पाण्याचा रंग सुद्धा आता बदललेला आहे. तर आता नंतर मग आपला भात असं पांढरा शुभ्र दिसत नाही, असं थोडंसं तांबूस कलर येतो. ह्याकरता आपण ह्यात लिंबू घालणार आहोत. आता लिंबाच्या रसाने काय होणार आहे, हे पाण्यात जे पिवळसर झालं होतं ते आता स्वच्छ होणार आहे. तुम्ही पाहू शकता लगेच आपल्या पाण्याचा रंग बदललेला आहे. आता आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते त्याच्यात पाणी होतं, तर ते पाणी आपण सर्व काढून टाकलेलं आहे. आणि आता आपला भात यात आपण घालणार आहोत तांदूळ. आणि गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हा भात आता 80% शिजवायचा आहे. तर आता इथे आपल्याला भात होतोय तयार, तिथपर्यंत आपण आपल्या अंड्याची जी ग्रेव्ही असते, मसाला असतो, ते बनवायला घेऊया. आता इथे आपण मगाचच पॅन घेतलेला आहे ज्यात आपण अंडी परतवली. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर आता आपण ह्यात थोडंसं तेल घातलंय आणि आता जिरं घालूया. जिरं छान फुलून द्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपलं जिरं छान फुललंय. आता आपण आपल्या ह्याच्यात कांदा घालूया. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आपला बऱ्यापैकी गुलाबी रंगावर झालाय. आता आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. त्यानंतर आपण टोमॅटो घालूया आणि व्यवस्थित आपण टोमॅटो नरम होईस तर परतून घेऊया हे. आता यात थोडं मी मीठ घालणार आहे, जेणेकरून आपला टोमॅटो लवकर म्हणजे मुरून जाईल, नरम पडेल.
आता तिथपर्यंत टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून होतोय तिथपर्यंत आपण आपलं दहीचं मिश्रण बनवून घेऊया. आता इथे आपण दही घेतलंय, अगदी थोडंसं मीठ घालूया कारण आपण जे मिश्रण आपण बनवणार होतो त्याच्यात सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट घालते, बिर्याणी मसाला घालूया आणि हळद घालते मी. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे असं केल्याने आपले दही फाटत नाही आणि व्यवस्थित होतं आपलं हे जो मसाला आपण बनवणार आहोत तो. आपण जर डायरेक्ट दही टाकली तर ते असे दाणे दाणे होतात तयार त्याचे, म्हणून नेहमी लक्षात ठेवा असं मिक्स करूनच टाकायचं आहे आपल्याला. तर एकीकडे आपलं भाताकडे सुद्धाही लक्ष असू द्या, नाहीतर भात आपला जास्त शिजून जाईल. तर आता आपण भात पाहूया आपला. चला तर आपण आपला भात पाहूया झालाय की नाही. तर दाबून बघूया आपण. हे पहा, आता पूर्णपणे शिजलेलं नाही, थोडासा असा दाणे दाणे लागतोय. आपल्याला 80% शिजवायचा. तर मी गॅसची फ्लेम बंद करते. नाही एका आता आपल्याला जाळीत हे सर्व काढून घ्यायचंय. तर आता आपण भात आपला काढून घेऊया. आता इथे आपण अशी एक मोठी चाळण घेतली आणि खाली टोप घेतलेला आहे. तर आता आपण आपला भात चाळणीवरतीच घेऊया गाळून. आणि ही जी पेज असते ना ते फेकून न देता तुम्ही मस्त गरम गरम अशी पिऊ शकता, खूप छान लागते ही पेज. आता आपलं सर्व भात काढून झालेला आहे आणि व्यवस्थित असा पसरून घेऊया. आणि ह्यावरती आता आपल्याला झाकण वगैरे काहीच द्यायचं नाही. आणि जे आता खाली पाणी आहे ते तर ते गरम आहे, तर आपल्याला हे इथून काढून घ्यायचं, नाही तर कसं होईल, हे पाणी सुद्धा गरम आहे आणि खालचं भात जास्त शिजलं जाईल, म्हणून हे आपण आता साईडला ठेवूया. आणि आता आपले ग्रेव्ही बघूया कितपर्यंत आले. हे पहा, आता कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी व्यवस्थित नरम झाले. आता मी गॅसची फ्लेम कमी करते आणि जे आपण दहीचं मिश्रण बनवलं होतं ते घालूया. आणि व्यवस्थित आपण हे आता परतून घेऊया. आता दहीला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय सर्व, जेणेकरून आपली दही सुद्धा व्यवस्थित म्हणजे शिजलं जाईल. तर आता 5 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित दही सुद्धा शिजून देणार आहोत, जेणेकरून आपले मसाले सुद्धा व्यवस्थित शिजले जातील. चला तर आपण आपला आता मसाला पाहूया. 5 मिनिटं झालेत, वा तुम्ही पाहू शकताय. तर आपलं आता साईडनं तेल सुद्धा सुटलेलं आहे आणि दहीत पण तेलाचं प्रमाण असं म्हणजे तुपाचं ते सुद्धा सुटलेलं आहे. तर आपण एक एक करून आपली अंडी यात घालूया.
व्यवस्थित याला कोट करूया मसाल्याने, म्हणजे जेणेकरून अंड्यांमध्ये तो मसाला जाईल. आता ऑलमोस्ट आपलं हे तयार झालेलंच आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपली बिर्याणीला आपण दम द्यायला सुरुवात करूया. चला, हे आता रेडी झालेलं आहे. आता इथे मी मगाचंच टोप घेतले, ज्याच्यात आपण भात शिजवला होता तेच टोप घेतले, कारण ते टोप माझं मोठं पण आहे आणि जाड आपल्याला घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर जाड नसेल तर तुम्ही खाली तवा ठेवून त्यावरती आपलं टोप ठेवून सुद्धा तुम्ही बिर्याणीला आपल्या दम देऊ शकता. तर आता सर्वात प्रथम आपण आपली यात अंडी घालूया. आता मी 2 थर लावणार आहे. आता हे 4 लोकांसाठी आहे, तर आपण 8 अंडी एकूण उकडली होती, तर मी इथे 4 अंडी खाली घालणार आहे आणि 4 अंडी मध्ये घालणार आहे. तर सर्व मसाला वगैरे व्यवस्थित पसरून घेऊया. आता हे बघा, आपण आपली ग्रेव्ही ना अशी सर्वत्र पसरून घेतलेली आहे. आता आपण आपला भात घालूया. आता अर्धा भात आपण ह्याच्यात घालूया, अर्धा भात आपल्याला वरून घालायचा आहे. व्यवस्थित एकसारखा पसरून घेऊया हा भात. आता यावरती आपण थोडीशी पुदिन्याची पाने टाकूया. आता पुदिन्याची पाने मी ही कापून घेतलेली आहेत. थोडीशी कोथिंबीर घालते. थोडासा आपण तळलेला कांदा होता तो घालूया. आणि पुन्हा आता आपण आपल्या अंड्याची लेअर हे करूया. आता मगाशी आपण मध्ये अंडी ठेवली होती, आता ही साईडून घालूया. हे पहा, अशा प्रकारे आपण आता हे केले. आता जो आपल्या राहिलेला भात तो घालूया यावर. तर तुम्ही पाहू शकता आपला भात किती मोकळा मोकळा झालाय. आता व्यवस्थित एकसारखा करून घेऊया. आता पुन्हा एकदा पुदिन्याची पानं घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि तळलेला कांदा घालूया आपला.
आणि ऑफकोर्स बिर्याणी म्हणजे तूप तर येणारच वरून. तर आता आपण थोडंसं तूप घालूया आणि आता आपण हे गॅसवरती ठेवायला घेऊया. आता आपण ना गॅस चालू केलेला आहे आणि अगदी कमी गॅस आहे. आता माझं जाड बुडाचं भांड आहे म्हणून खालती लागण्याची शक्यता नाहीये, तर तुम्ही खाली तवा ठेवून त्याच्यावरती हे टोप ठेवू शकता. आणि आता 15 मिनिटं आपल्याला व्यवस्थित झाकण देऊन अगदी म्हणजे बोलतात ना दम द्यायचं आहे तसे आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायची खालून, जेणेकरून जो अंड्याचा फ्लेवर आहे तो आपल्या बिर्याणीमध्ये मिक्स होईल. तर आता आपण 15 मिनिटं वाट पाहूया. चला तर आता मी ही 15 मिनिटं ठेवली होती आणि 15 मिनिटानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली होती आणि पुन्हा 10 मिनिटं मी असंच झाकून ठेवलं होतं, म्हणजे जेणेकरून जो फ्लेवर असेल अंड्याचा मसाल्याचा तो भातामध्ये मिक्स होईल. तर आता आपण पाहूया आपली बिर्याणी. वा, तुम्ही पाहू शकताय. आता आपण आपला भात पाहूया. हे पहा किती मोकळा मोकळा झालाय. तर आता आपण आपली डिश सर्व करायला घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकताय, इथे मी रायता घेतलेला आहे, सिंपल असा कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे आणि मिरचीची पूड आणि टोमॅटोचे असे काप केलेत, कांद्याचे काप केलेत. तर आता आपण आपली डिश सर्व करायला घेऊया. आता आपण आपली बिर्याणी सर्व करायला घेऊया. तर हे पहा कशी भन्नाट झालेली आहे, गरमागरम अगदी तुम्ही पाहू शकता. आपला भात पण किती मग छान झाला असा मोकळा मोकळा. तर आपली गरमागरम दम anda biryani तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.